तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, तर आपला मुशरफ भू चिस खेड्यावरून आला, आपल्या घरी आला तो. तो म्हणे आपल्याला ते जंगली ड्रॅगन फ्रूट खाणार म्हणे. तर तुम्ही पाहू शकता मागे जंगली ड्रॅगन फ्रूट खायसाठी त्याला इथं घेऊन आलो मी आता. तुम्ही आता बघा, तो तोडायला लावतो त्याला, तोडला ते आता ना आता. तर बघा आता हे मुशरफ बघा तोडतोय. हा बा आतमध्ये टाकतील बाटलीत. हा तोडलाय आत ना, कारण याच्यात टाकल्यानंतर काटे उडत नसत त्याचे. तर बघा आता तोडलाय आता. आता मग तिकडे जाऊन असं मस्त सोलून खातो त्याला, मग दाव तुम्हाला. तर बघा आता भाऊ मुशरफ बोले कापता येत नाही होते ते, तोडलं तर करते ना, पण मग कापता येत नाही त्याला. आता खवाडतो मग हातानंच खवाडतो त्याला आता. तुम्ही बघू शकता आता, बघू शकता. आणि तुम्ही लाईक बी करायला पाहिजे. पोऱ्या एवढा दूर आला पेट्रोल पाणी खर्च करून.
लाईक फॉलो करे.
लाईक फॉलो करा मित्र. हे पहा, एक काट्यात हात भरावा तुमच्यासाठी फक्त लाईक भेटता म्हणून व्हिडिओले.
सपोर्ट द्या.
पैसे तर काय देत नाही कोणी कोणाले, लाईक तर द्या बापा. मित्रांनो, कसं आता मुशरब्बू खातोय आता, कसं वाटतंय मुशरब्बू खायला?
एक नंबर.
बाबा मुशरब्बू कसा खुश झाला खाऊन सरे. कसं वाटतंय मुशरब्बू, तब्येत खुश झाली काय खाऊन?
एक नंबर.
हा, मग आपला बिले लय खात ते हा?
आनंद झालं. एक नंबर मजा आली.
मजा आली भाऊले बी, तुम्हाला बी मजा येईल, तुम्ही बी या.
या लवकर खायासाठी या.
आणि आपल्या व्हिडिओला लाईक फॉलो नक्की करा भाषा हो.
लवकर.